श्री गणेशाय नमः। गणेश पुराण खंड पहिला उपासनाकांड अध्याय 81वा रामाख्यान। श्री गणेशाय नमः। नमो हरी त्रिवित्ताप तेची धरती अनुताप भावर्णावी त्यासी ताप होनी ताप निवती अंबुजासन म्हणे व्यासासी आता रामकथा परियेसी गतासु जमदग्नी रेणुकेसी देखुनी वपनासी करी रामा विधियुक्त करुनी स्नान श्राद्ध करी उत्थान जैसे सांगते ब्राह्मण भार्गव जाण तैसे करी उत्तरक्रिये वाचून उत्तम गती नाव्हे म्हणून सांग करावे कर्माचरण तेने जन उद्धरती वाराणसी मुक्तस्थान तेथे आले अमरण तरी अध्वर दैहिक आचरण गोत्रज मुक्त करावे म्हणून श्रेष्ठ होती ते सांग कर्माचरती लोकासी दाविती रीती जन उद्धरते तद्वारे रामे विश्रांती श्राद्ध करून मंत्राग्नी दिदला दोघा लागून तव दत्तात्रय आगमन झाले जाणत या स्थळी कुश्चित वेश शिष्य सहित मळीन देखिले दोन्ही हस्त राम ध्याने अवलोकित मम नमित साष्टांग अंजळी पट जोडून मग मार्ध्व उभा रेणुकानंदन दत्तात्रय मुनी सर्वज्ञ जाणे आशय तयाचा रामाप्रती बोले वचन कळले तुझे प्रयोजन तथापि राममुखी करून बोलवे कार्य मुनिवर्य राम कथी वृत्तांत राजा कृतवीर्यसुत पितराश्रम अकस्मात मध्यान्ह काळी प्रवर्तला कामधेनु प्रसादे करुण नाना मिष्टान्ने झाली निर्माण रायासी सेनेस वर्तमान दिले भोजन यथारुची स्वर्गसंपत्ती होऊन विशेष राय देखून आशेष कामधेनु अभिळास केले दुष्ट तै काळे पिता न देती धेनुसी बाण मारला हृत्कोशी 21 बाण रेणुकाशी क्रोधावेधी विशी खानितले राजा भग्नवीर्य होऊन केले स्वनगरागमन कामधेनु लघु जाणून स्वर्गागमन केवाई केले जवळी न स्थापन हे कार्य झाले आधारून पाश्चात्मात्मे आगमन झाले निवेदन तुझ केले मंत्राग्नी दिला तयासी मातृवाक्य या स्थळासी आलो तव प्रत्यक्षेसी करीत राहिलो मुनिवर्या दत्तात्रया वाचून या कर्मी वक्त आन नाही तरी त्याच्या होतन उत्तर कार्य करावे त्रयोदश दिवसपर्यंत कर्म करावे समस्त मग कृतवीर्याचा सुत रणनिपात करीन त्या याचा 21 वारामही निक्षेत्रिया करावी तुही आज्ञापुनी मज पाही गेली रेणुका मम जननी इतक्यासाठी या स्थळासी आलो असे तपोराशी कृपा करून आम्हासी उत्तर क्रिया सांगू नव्हे. ऐसे रामाय वचन ऐकून रेणुकासारखा त्रिनंदन हृदयी झाला शोक संविघ्न बोले वचन रामासी दत्तात्रय म्हणे रामासी ज्या गृही भक्षिले मिष्टान्नासी तेथे विरोध कर्मासी करिता फळासी सद्य भावे सर्पासी करता पायपान विष होय परतोन तेवी दुष्टासी जे पूजन क्लेश दारुण तेची दे म्हणून दुर्जन संघघातक होय प्राणी यासी हंतक आणि सत्संगे नरक अवश्य पावते. म्हणून सकळ शास्त्रे सांगते, न करावी दुर्जन संगते. सत्संगे सुखप्राप्ती होय प्रीती चिद्रूपे. बरे न चुके होणार. आता ऊर्ध्वदेही काचर. मग सवे घेऊन मुनीश्वर आश्रम भार्गव पातला. परमभक्ती करुणा उत्तर कर्म रेणुकानंदन करी जैसे शास्त्रविधान मुनिवचन प्रमाणे. द्वितीय दिवसापासून सकळ कर्म सांगून कोल्हापुरासी गमन. अत्रिनंदन करी स्वय तव राम म्हणे पुनरागमन. केव्हा होईल दर्शन मुनी म्हणे करीसी स्मरण. तेव्हा येईन भार्गवा. येई दत्तात्रय म्हणसी तेव्हाच माते देखसी. ऐसे बोलणे कोल्हापुरासी मुनी भिक्षेसी गेला बाई. तृतीय दिवशी करता स्मरण आले ते अत्रिनंदन. सकळ कर्म सांगून पुन्हा गमन केले पाई. कर्म सांगून प्रतिदिवसी भिक्षेसी जाय कोल्हापुरासी. अशौची अन्न भक्षणासी करता दोषासी पात्र गया. अन्न दोष असते ते भक्षिता देही संजरदे. म्हणून संस्कार दे त्यागर दे. अपवित्र अन्न सुकृती होईनारा. पंचम दिवशी कर्मसमाप्ती करून गेले कोल्हापुराप्रती. तव व्याघ्र आला तया क्षिती देखता चित्ती भयरामा. माते माते धावून यावे अजिम्या कोठे जावे. ऐसे बोलिला बाळभावे आक्रोश भय करुनिया. भार्गव व्याख्या ऐकून रेणुका प्रकट झाली जाण. स्नेह कवळवळले संपूर्ण असे पूर्ण निघाले. द्वादश रात्री उपरी संपूर्ण ते परमेश्वरे. भार्गव स्नेहास्तव शिरी देखील सुंदरी श्रीरामे. रेणुका म्हणे काय प्रयोजन का पाचिरले मज लागून. द्वादश दिनांती संपूर्ण अवयव पूर्ण येते मी. रामासी दिले आलिंगन दग्धे पवित्र दाटले पूर्ण. स्नेह करी कुरवाळन तवा त्रिनंदन पातला. सहावे दिवशी मुनी आला तो रेणुका नयनी. देखे अवयहीन नयनी. का मध्यादिनी आठविली का जननी पाचारली. न्यूनदेह प्रकट झाली सपिंडी कारणांती स्मरले. असते तरी पूर्ण होते. राम म्हणे बाळभावे करुणा व्याघ्रभय माते म्हणून भोवताय निर्माण झाली मुनी शार्दूळ काय करू. मग 11वे दिनी वृषोत्सर्ग करवी मुनी सपंडित द्वादशेने राम करी दोघाजी. 13वे दिवशी पाथे श्राद्ध पुण्यावाचन केले शुद्ध. दाने ब्राह्मणा नानाविध यथा योग्य दिदली. सांग झाले सर्व कर्म त्याने जमदग्नी मुनिसत्तम. दिव्य देह धरुणी उत्तम पद्मजधाम पावला. मग रेणुका शिरमात्र स्थानी स्थानी राहिली सर्वत्र. पूर्वी भक्त काम विचित्र ते पवित्र जले जळे. रेणुका महात्म्य स्कंदपुराणे कथा कवसे विस्तार करणे म्हणून येथे विस्तार टाकून संक्षेप करून सांगितले. पुढला अध्यायी निरूपण. राम करील अनुष्ठान गजानन वरे करुणा. सहस्त्रार्जुन मारिल जो निरंजन निर्विकार. परिसभक्त कृपाकर होनी दासा साकार. उतरी भारभूमीचा. इति श्री गणेश पुराणे उपासना खंडे रामोख्यान नाम 81तमोऽध्याय गोडः.